महाराष्ट्र आणि बिहार एक देशातलं सगळ्यात श्रीमंत पुढारलेलं राज्य, तर दुसरं गरीब आणि बीमारू असं हिणवलं जाणार आहे. तसं पाहिलं तर या दोन राज्यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीत प्रचंड अंतर आहे. पण एका बाबतीत ही दोन्ही राज्य सध्या समान पातळीवर आहेत. ही गोष्ट म्हणजे या राज्यामधलं राजकारण. महाराष्ट्रात कोणताही पक्ष कोणत्याही पक्षाशी युती आघाडी करू शकतो अशी स्थिती गेल्या 7-8 वर्षात निर्माण झाली आहे. हेच चित्र बिहारमध्येही दिसतं. महाराष्ट्राप्रमाणेच तिथंही युती आघाडीचंच राजकारण चालतं. बिहारमध्ये नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. सोमवारी 6 ऑक्टोबरला या निवडणुकीची घोषणा करण्यात आली. ही निवडणूक 2 टप्प्यात होईल. पहिल्या टप्प्यातलं मतदान 6 नोव्हेंबरला तर दुसऱ्या टप्प्यातलं 11 नोव्हेंबरला होईल आणि 14 नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे. गेल्या वर्षी याच काळात महाराष्ट्रातही विधानसभा निवडणूक झाली होती. निवडणुकीपूर्वी राज्यात सरकारविरोधी वातावरण आहे असंच चित्र होतं. फक्त 5 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारल्यामुळं राज्यात या आघाडीचा कॉन्फिडन्स हाय होता. पण निवडणुकीचा निकाल लागला आणि सगळं चित्रच बदललं. महायुतीनं दणदणीत विजय मिळवला तर महाविकास आघाडीची मोठी पिछेहाट झाली. आता बिहारमध्येही कमी अधिक प्रमाणात ही स्थिती आहे. राज्यात सरकारविरोधात अँटी इन्कम्बन्सी दिसतीये. सगळ्या प्री पोल सर्वेंमध्ये तेजस्वी यादव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आघाडीवर आहेत. त्यामुळं बिहारमध्ये NDAची सत्ता जाऊन महागठबंधन सत्तेत येणार असल्याचंच बोललं जात आहे. पण महाराष्ट्रात जे झालं तेच आता बिहारमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिथेही हा महाराष्ट्र पॅटर्न रिपीट होण्याची शक्यता आहे. पण यामागची कारणं काय आहेत? बिहारमध्ये महाराष्ट्र पॅटर्न रिपीट होऊ शकतो का? तेच समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बिहारमध्ये महाराष्ट्र पॅटर्न रिपीट होण्याची शक्यता आहे असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे महिला मतदारांचा इम्पॅक्ट. विधानसभा निवडणुकीआधी महाराष्ट्र सरकारनं राज्यात लाडकी बहीण योजना आणली होती. लोकसभा निवडणुकीतल्या अपयशानंतर सरकारनं हा निर्णय घेतला होता. या योजनेनुसार राज्यातल्या महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये टाकण्यात आले. मतदानाच्या एक महिना आधी म्हणजेच ऑगस्टमध्ये महिलांना एकूण 2 महिन्यांचे पैसे मिळाले होते. सरकारच्या या योजनेचा मोठा इम्पॅक्ट निवडणुकीवर दिसला होता. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांनी महायुतीला भरभरून मतदान केल्याचं दिसून आलं. महायुतीला राज्यात जो दणदणीत विजय मिळाला त्यामागे या लाडकी बहीण योजनेचा रोल मोठा होता हे स्पष्ट आहे. आता अशाच प्रकारचा प्रयोग बिहारमध्येही करण्यात आलाय. बिहारमध्ये 6 ऑक्टोबरला निवडणुका जाहीर झाल्या. मात्र ही घोषणा होण्याच्या काही तासांपूर्वीच मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत राज्यातल्या 21 लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये जमा झाले. स्वतः मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून एकूण 2100 कोटी रुपये ट्रान्सफर केले. खरं तर या योजनेची सुरुवात गेल्या महिन्यातच झाली होती. पंतप्रधान मोदी यांनी 26 सप्टेंबरला 75 लाख महिलांच्या खात्यात पहिला हप्ता पाठवला होता. त्यानंतर 2 ऑक्टोबरला नितीश कुमार यांनी 25 लाख महिलांच्या खात्यात दुसरा हप्ता जमा केला होता.
राज्यात एकूण 3.5 कोटी महिला मतदार आहेत. त्यापैकी 1 कोटी 21 लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये जमा झाले. या योजनेचा उद्देशही महिलांना रोजगारासाठी प्रोत्साहन देणं हा असला तरी प्रत्येकीच्या खात्यामध्ये 10,000 जमा झाल्यानं या योजनेचा महाराष्ट्राप्रमाणे बिहारमध्ये मोठा इम्पॅक्ट होण्याची शक्यता आहे. बिहारमध्ये अलीकडच्या काही निवडणुकात महिला मतदारांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. राज्यात अनेकदा महिला मतदारांची टक्केवारी पुरुषांपेक्षा जास्त पाहायला मिळाली आहे. महिला मतदारांमध्ये नितीश कुमार हे सर्वात लोकप्रिय नेते आहेत. ते गेल्या 20 वर्षांपासून बिहारच्या सत्तेत टिकून आहेत. यामागचं कारण महिला मतदार हेच असल्याचं सांगितलं जातं. नितीश कुमारांनी आपल्या कार्यकाळात महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळं ते महिला वर्गात लोकप्रिय आहेत. 2020च्या निवडणुकीत नितीश कुमारांच्या नेतृत्वाखालील NDAनं निसटता विजय मिळवला होता. त्यावेळी NDAला तरुण आणि महिला मतदारांमुळे हा विजय मिळाल्याचं लोकनीती CSDSच्या पोस्ट पोल सर्वेक्षणात दिसून आलं होतं. त्या निवडणुकीत 18 ते 29 वयोगटातल्या 40% महिलांनी NDAला मतदान केलं, जे गेम चेंजर ठरलं होतं. आता सुद्धा मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेमुळे पुन्हा एकदा ही महिला मतं गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. बिहारमध्ये महाराष्ट्र पॅटर्न रिपीट होण्याची शक्यता आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे आघाडीतल्या जागा वाटपावरून होत असलेले मतभेद. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची महाविकास आघाडी होती. या आघाडीनं लोकसभा निवडणुकीत 48 पैकी 30 जागा जिंकल्या होत्या. त्यापैकी 13 जागा एकट्या काँग्रेसनं जिंकल्या. त्यामुळं विधानसभा निवडणुकीआधी काँग्रेसचा कॉन्फिडन्स जोरात होता. काँग्रेसनं आघाडीत 110 जागा मागितल्या, ज्या इतर दोन पक्षांना मान्य नव्हत्या. विदर्भातील जागांवरून तर मोठा वाद झाला होता. तिथं उद्धव सेनेनं 9 ते 10 जागा मागितल्या होत्या, पण विदर्भातल्या काँग्रेस नेत्यांनी याला विरोध केला. शेवटी यात वरिष्ठ नेत्यांना हस्तक्षेप करावा लागला. सांगायचा मुद्दा हा की महाविकास आघाडीत निवडणुकीआधीच जागा वाटपावरून फूट पडल्याचंच चित्र होतं. आता असंच काहीसं चित्र बिहारमध्येही दिसतंय. बिहारमध्ये महिनाभरात निवडणूक आहे, पण अजूनही काँग्रेस आणि RJD मध्ये जागा वाटपावरून एकमत झालेलं नाहीये. तिथं काँग्रेसला किमान 70 जागा हव्यात, त्यापेक्षा कमी जागांवर हा पक्ष निवडणूक लढण्यास तयार नसल्याचंच बोललं जात आहे. काँग्रेसचा दावा आहे की राहुल गांधींच्या वोट अधिकार यात्रेनंतर बिहारमध्ये वातावरण बदललंय, यामुळे पक्षाला बिहारमध्ये किमान 70 जागा मिळायला पाहिजेत. पण तेजस्वी यादव काँग्रेसची ही मागणी पूर्ण करण्याच्या तयारीत नाहीत. गेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या हट्टापायी RJDनं आघाडीतल्या 70 जागा सोडल्या होत्या, पण काँग्रेसला त्यापैकी फक्त 19 जागा जिंकता आल्या. यावेळी तेजस्वी यादव यांना ही रिस्क पुन्हा घ्यायची नाही, त्यामुळं जागा वाटपाच्या मुद्द्यावरून सध्या तरी काँग्रेस आणि RJD मध्ये तणाव आहे. बिहारमध्ये RJD कडून तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदासाठी प्रोजेक्ट केलं जात आहे, पण मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसनं मुख्यमंत्रीपदासाठी अजूनही तेजस्वी यांचं नाव जाहीरपणे घेतलेलं नाही. त्यातच ही निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याची पक्षातल्या काही नेत्यांची इच्छा असल्याचंही बोललं जात आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीआधी काही काँग्रेस नेत्यांना मुख्यमंत्रीपदाचे वेध लागले होते. असंच चित्र बिहार काँग्रेसमध्येही असल्याचं दिसतंय. या सगळ्यामुळं जागा वाटपाला आणखी उशीर झाला तर याचा परिणाम निवडणुकीवरही होऊ शकतो.
बिहारमध्ये काँग्रेस आणि RJDने एकत्र येत पूर्ण ताकदीनं निवडणूक लढली नाही तर NDAला ॲडव्हान्टेज मिळू शकतं. आता बिहारमध्ये महाराष्ट्र पॅटर्न रिपीट होऊ शकतो असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे दोन्ही राज्यातलं जातीचं राजकारण आणि याला पर्याय म्हणून भाजपकडून केले जात असलेले हिंदुत्वाचे प्रयोग. गेल्या निवडणुकीआधी महाराष्ट्रात जातीच्या मुद्द्यावरून मोठं राजकारण झालं होतं. जरांगे पाटलांच्या आंदोलनांमुळे मराठा ओबीसी वाद तीव्र झाला होता. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी फडणवीसांवर हल्लाबोल केला होता. यावर पर्याय म्हणून देवेंद्र फडणवीसांनी हिंदुत्वाची लाईन पकडत या मुद्द्यावरून सर्व जातींना एकत्र करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी 80% मराठा समाज हा पारंपरिकदृष्ट्या हिंदुत्ववादी विचारांचा असून या समाजानं नेहमीच महायुतीच्या बाजूने कौल दिला असं म्हटलं होतं. इचलकरंजीच्या सभेत त्यांनी ज्यांनी धर्माला विरोध केला तेच रामकृष्ण हरी म्हणतात असं म्हणत महाविकास आघाडीवर टीका केली. योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे असा तर पंतप्रधान मोदींनी एक है तो सेफ है हा नारा दिला. यामुळं हिंदू मतांचं ध्रुवीकरण झालं, ज्याचा फायदा भाजपला झाला. आता बिहारमध्ये जातीचं राजकारण मोठं आहे. यादव, पासवान, दलित, महादलित अशी इथं प्रत्येक पक्षाची एक ठराविक वोट बँक आहे. पण राष्ट्रीय पक्ष असलेल्या भाजपकडे जातीची अशी कुठलीही वोट बँक नाही. त्यामुळं भाजप इथंही महाराष्ट्राप्रमाणे हिंदुत्वाचं राजकारण करून सर्व जातींना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. भाजपनं बंगालला लागून असलेल्या बिहारच्या सीमांचल भागात बेकायदा घुसखोरी केलेल्या बांगलादेशी स्थलांतरितांचा मुद्दा उचलून धरलाय. स्वतः पंतप्रधान मोदींनीही आपल्या भाषणात त्याचा उल्लेख केला. काँग्रेसचा आरोप आहे की भाजप या माध्यमातून मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतोय. सीमांचल भागात अल्पसंख्याकांचं वर्चस्व आहे. या प्रदेशात किशनगंज, पूर्णिया, कटिहार आणि अररिया हे 4 असे जिल्हे आहेत जिथे सरासरी मुस्लिम लोकसंख्या 48% आसपास आहे. भाजपची रणनीती इथल्या उरलेल्या हिंदू मतदारांना एकत्र आणण्याची आहे. गेल्या निवडणुकीत असदुद्दीन ओवैसी यांच्या पक्षाचे या भागात 5 उमेदवार निवडून आले होते, तर अनेक जागांवर त्यांचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. आता यंदाच्या निवडणुकीतही ओवैसी पुन्हा एकदा सीमांचलमध्ये आपले उमेदवार उभे करणार आहेत. RJD सोबत आघाडी करण्याचा त्यांचा प्रयत्न फिसकटलाय. समजा ओवैसींच्या MIMनं स्वतंत्र निवडणूक लढवली तर मुस्लिम मतांचं विभाजन होऊन नुकसान अर्थातच RJDचं होईल. त्यातच भाजपच्या हिंदुत्वामुळे हिंदू मताचं ध्रुवीकरण झालं तर सर्वाधिक फायदा NDAला होऊ शकतो. हिंदू मतांचं एकत्रीकरण करण्याचा भाजपचा प्रयोग महाराष्ट्रात यशस्वी झाला होता, तोच बिहारमध्ये यशस्वी झाला तर तिथेही महाराष्ट्र पॅटर्न रिपीट होण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर बिहारची ही निवडणूक अत्यंत इंटरेस्टिंग बनली आहे. ओपिनियन पोल्समध्ये इंडिया आघाडीला थोडंसं ॲडव्हान्टेज असल्याचं सांगितलं जात आहे. सोबतच तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री म्हणून पहिली पसंती दिली जाते, पण हे फक्त अंदाज आहेत. त्यामुळं गेल्या वर्षी महाराष्ट्रात जे झालं तेच बिहारमध्ये होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये सुद्धा महाराष्ट्र पॅटर्न रिपीट होण्याची शक्यता आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.